इथं पंधरा दिवस वाटप होईल, प्रत्येक गावाला वाटप होईल, परंतु तुम्ही जर शिस्तीनं त्या ठिकाणी घेत असाल तर ते वाटप होणार आहे, अशा पद्धतीनं करणार नाही. असं गोंधळ लावून ठेवलेला आहे बिलकुल, एकाच्या बरोबर एक चालला आहे काहीतरी अंगावर. सगळेजण खाली व्हा, खाली मैदानामध्ये व्हा. अशा पद्धतीचं वाटप नाही होऊ शकत. सरकारची योजना तुम्हाला समजत आहे, चालले भांडण्यासाठी. अरे पुरीपाळीचं शिक्षण आहे, त्याच्यासाठी इतक्या योजना त्याच्यामध्ये आहे, त्याचा काही घेणं देणं नाही तुम्हाला. बस कुपन घ्या, भांडे घ्या, घरी जा, हेच झाले पंचवीस वर्ष हेच धंदा झाला इथं. पण तुम्हाला समजायला नाही आहे का आपल्या घरासाठी घर बांधायचं आहे तर त्याच्यासाठी पैसे भेटते, बिमारासाठी पैसे भेटते, सगळ्यासाठी पैसे भेटते, पण तुम्हाला फक्त भांडे त्यासाठी इतकं असं अशा पद्धतीनं वागायचं का? काही शिस्त आहे का नाही आहे? वाटणारा कसं वाटणार आहे? हे बरोबर नाही आहे. कोणी बिमार आहे, म्हातारा आहे, म्हातारी आहे, कोणी बिमार झाली, काय झाली, काय कोण जबाबदार राहणार आहे? चालले लहान लहान लेकरं घेऊन आपले. तुम्ही शिस्तीनं लाईनीनं जर हे.